आजपासून पुढील 5 दिवस काही रस्ते हे वाहतुकीसाठी बंद असणार आहेत. नेमकी कोणती रस्ते बंद असणार आहेत आणि कोणत्या मार्गांवरून वाहतूक मार्गस्थ केली आहे हे पाहूया 9 न्यूजच्या या रिपोर्टमधून. शहरामध्ये गणेशोत्सवातील देखावे पाहण्यासाठी शेवटच्या 5 दिवसात गणेश भक्त मोठ्या संख्येने बाहेर पडतात. सायंकाळनंतर तर प्रचंड प्रमाणात गर्दी वाढते. शेवटच्या 5 दिवसात ही गर्दी आणखीनच वाढण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर नाशिक मध्यवर्ती विभागातील 11 प्रमुख मार्गांवर वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. त्याचबरोबर या मार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी आजपासून 16 सप्टेंबरपर्यंत सायंकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. पाहूया कोणत्या मार्गांवर प्रवेश बंद आहे आणि कोणते मार्ग सुरू असणार आहेत. अण्णाभाऊ साठे पुतळा चौकपुलीकडून कालिदास कला मंदिर मार्गे शालिमार चौकाकडे जाणारा रस्ता हा बंद असणार आहे. CBS बाजूकडून गायकवाड क्लास कान्हेरीवाडी मार्गे अण्णाभाऊ साठे पुतळा चौक, सुमंगल कपड्याचे दुकान, सुमंगल कपड्याच्या दुकानाकडून कालिदास मार्गे आणि GPO कडून CBS बाजूकडे येणाऱ्या दुतर्फा बाजूचा रस्ता हा देखील बंद असणार आहे संध्याकाळी. तसेच सारडा सर्कल येथून खडकाळी सिग्नल ते शालिमार मार्गे CBS कडे जाणारे दुतर्फा रस्ता, खडकाळी सिग्नल येथून दीपसन्स कॉर्नर नेहरू गार्डनकडून गाडगे महाराज पुतळाकडे मेन रोड आणि बादशाही कॉर्नरकडे जाणारे रस्ते संध्याकाळी बंद असणार आहेत. तर त्र्यंबक पोलीस चौकी ते बादशाही कॉर्नरपर्यंतचे सर्व मार्ग, गाडगे महाराज पुतळा धुमाळ पॉईंट ते मंगेश मिठाई कॉर्नरपर्यंतचा रस्ता, CBS सिग्नलकडून शालिमारकडे व नेहरू गार्डनकडे ये जा करणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद आहे. तसेच मेहर सिग्नलकडून Sangli bank signal, Dhumal point, दहीपुलाकडील दोन्ही बाजूचे रस्ते, अशोक स्तंभाकडून रविवार कारंजा मालेगाव स्टँडकडे जाणारे रस्ते हे मार्ग रविवार कारंजा सांगली बँक सिग्नलतर्फे शालिमारकडे येणारे रस्ते आणि रेड क्रॉस ते सांगली बँक सिग्नल ते धुमाळ पॉईंटचा रस्ता हे मार्ग बंद असणार आहेत. मात्र यासाठी पर्यायी मार्गांची व्यवस्था केलेली आहे. ते मार्ग कोणते ते देखील पाहूया.
खडकाळी सिग्नलकडून वाहनांना KitKat corner, Modak signal, CBS signal, Meher signal, Ashok स्तंभ आणि रामवाडीकडे ही ट्रॅफिक वळवण्यात येणार आहे. तसेच मालेगाव स्टँड येथून इतरत्र जावे लागणार आहे. तर Khadkali signal, KitKat corner, Modak signal, CBS signal, Meher signal, Ashok स्तंभ, रामवाडी, मखमलाबाद नाका, पेठ नाका, दिंडोरी नाका मार्गे या मार्गानं वाहनांना जावं लागणार आहे. तरी वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन नाशिक वाहतूक विभागाकडून करण्यात आलंय. Bureau report, 9 news Maharashtra.